प्राचीन काळापासून हिंदू धर्मात हवन यज्ञ करण्याची परंपरा आहे. अशी श्रद्धा आहे की कोणतेही शुभ कार्य करण्यापूर्वी भगवंताचे स्मरण करून त्याची विधिवत पूजा केल्याने ते कार्य सफल होते. त्यामुळे पूजेनंतर हवन केले जाते. हवनात आहुती देताना त्याला स्वाहा म्हणतात. धार्मिक मान्यतेनुसार कोणतीही वस्तू देवांपर्यंत पोहोचवण्यासाठी अग्निदेव हे माध्यम असून त्यासाठी स्वाहा हा शब्द एकमेव साधन मानले जाते. स्वाहा या शब्दाचा अर्थ योग्य मार्गाने पोहोचणे असा आहे. हवनाच्या वेळी यज्ञविधीतील हवनकुंडात स्वाहा असा उच्चार करून हवन सामग्री अर्पण केली जाते. अग्निद्वारे ही हवन सामग्री देवतांपर्यंत पोहोचवली जाते. आता आपण ही कथा सविस्तर जाणून घेऊया. सृष्टीच्या प्रारंभिक काळात देवतांना अन्न ग्रहण करण्याची कोणतीही व्यवस्था नव्हती, त्यामुळे ते दुर्बल होत होते. यावर उपाय शोधण्यासाठी ब्रह्मदेवाने आदिशक्तीची उपासना केली. त्यांनी तिला समाधानासाठी उपाय विचारला. देवीने घोषित केले की मनुष्यांनी केलेल्या यज्ञांमध्ये पवित्र अग्नीत अर्पण केलेली प्रत्येक वस्तू देवतांसाठी अन्न बनेल. मात्र अग्निदेव एकट्याने हे कार्य करू शकत नव्हते. त्यावेळी देवीने स्वाहा स्वरूप धारण करून त्यांची पत्नी होण्याचा निर्णय घेतला. देवीने प्रजापती दक्ष आणि राणी प्रसूतीची कन्या म्हणून जन्म घेतला. एकदा ती जंगलात भ्रमण करत असताना तिने अग्निदेवाला पाहिले. त्यांच्या तेजस्वी स्वरूपाने ती पूर्णपणे मोहित झाली आणि त्यांच्यावर प्रेम करू लागली. पण अग्निदेवाने स्वाहाकडे लक्ष दिले नाही. त्या काळात ते सप्तर्षींच्या पत्नींविषयी आकर्षित झाले होते. या पत्नींना दिव्य आणि अपूर्व सौंदर्य लाभलेले असल्यामुळे त्या कृत्तिका म्हणून ओळखल्या जात. त्या विवाहिता असल्याचे माहीत असूनही अग्निदेव त्यांच्याबद्दल विचार करणे थांबवू शकत नव्हते. जेव्हा स्वाहाला हे समजले, तेव्हा तिने अग्निदेवाला आकर्षित करण्यासाठी सप्तर्षींच्या पत्नींचे रूप धारण करण्याचा निर्णय घेतला. विविध रूपांमध्ये परिवर्तित होऊन तिने अग्निदेवासोबत काही घनिष्ठ क्षण व्यतीत केले. मात्र स्वाहा ऋषी वसिष्ठ यांच्या पत्नी अरुंधतीचे रूप धारण करू शकली नाही, कारण अरुंधती आपल्या पतीप्रती पूर्णतः निष्ठावान होती. याच क्षणी अग्निदेवाला जाणवले की त्यांच्यासोबत सप्तर्षींच्या पत्नी नाही, तर स्वाहा आहे. त्यांना विवाहित स्त्रियांबद्दल आकर्षित होण्याची आपली चूक लक्षात आली. त्यानंतर त्यांनी स्वाहासोबत विवाह करण्याचा निर्णय घेतला. स्वाहा अग्निदेवासोबत राहिल्याने ते अर्पण केलेल्या आहुती ग्रहण करून देवतांपर्यंत पोहोचवू लागले. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.